इगतपुरी येथील मुंबई-नाशिक महामार्गावरील जिंदाल कंपनीला भीषण आग, जीवितहानी टळली. मुंबई-नाशिक महामार्गावरील मुंढेगाव शिवारात असलेल्या जिंदाल कंपनीच्या परिसरात काल मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. कंपनीच्या 4 नंबर गेटच्या मागील शेडमध्ये मोठ्या प्रमाणात रो मटेरियल साठवले होते. याच भागातून आगीची सुरुवात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आगीचे रौद्ररूप धारण केले. आगीमुळे आकाशात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी नगर परिषद आणि परिसरातील जवळपास अग्निशामकच्या 10 ते 15 गाड्या दाखल झाल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्धपातळीवर सायंकाळ पर्यंत प्रयत्न सुरू होते. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र एक कर्मचारी जखमी झाल्याचे समजते. आग लागल्यामुळे कंपनीच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आगीच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू असून सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहेत, तर प्रशासन युद्ध पातळीवर आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहे.